अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, कुठून आलात आपण?
आता मी तसा नजीक पांगरी, बदनापूर तालुका, पण आता जालन्यालाच असतो सध्या.
हां हां. आणि या ठिकाणी दर्शनासाठी म्हणजे जालन्याहून या ठिकाणी आलात तुम्ही?
हो हो हो.
आणि किती वर्षापासून या ठिकाणी दर्शनासाठी तुम्ही येता?
मी जन्मालापासून, समजा मी लहान होतो, बैलगाडीने यायचो नजीक पांगरीहून इथं दर्शनाला, आणि आता जालन्याला राहिलो तर गाडी घेऊन आलो समजा आता.
हां हां हां. अ, म्हणजे भरपूर वर्षापासून तुम्ही या ठिकाणी अ, संस्थानला दर्शनासाठी द- या ठिकाणी आता गेल्या पन्नास वर्षातला बदल या ठिकाणी आजही तुम्ही बघत असाल, काय बदललं आणि काय बदलणं तुम्हाला आवश्यक आहे या ठिकाणी सांगा.
पन्नास वर्षापासून. आता खरं सांगू का, खूप खूपच छान झालं एकदम. इथं असं आल्यावर असं वाटतं इथं थांबायला पाहिजे. आता आम्ही दरवर्षी येतो, दरवर्षी इथं डब्बे घेऊन येतो, जेवणंसुद्धा इथंच करत असतो, पूर्ण फॅमिलीच घेऊन येत असतो इथं.
हां
हां, आणि आपल्याला आवडतं, आपलं तालुक्यातलं सगळ्यात चांगलं मंदिर आहे आणि डेव्हलप पण छान झालं, एकदम छान आहे एकदम.
हं. हां. तुम्हाला येणाऱ्या काळात असं काय वाटतं की या ठिकाणी अ, व्हायला पाहिजे? बाजूलाच एक अ, मोठा तलाव या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. आपण बघत असेल इथं एक सभा मंडपचं काम झालेलं आहे. या ठिकाणी गार्डन, अ, सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहे. अजून येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला काय असं या ठिकाणी व्हायला पाहिजे असं वाटतं?
एखादं चांगलं गार्डन व्हायला पाहिजे समजा, म्हणजे जिल्ह्यातील सगळ्या लोकाला यायला बरं वाटेल समजा इथं.
हं, हं. धन्यवाद.